हा फक्त वरचा व्ह्यू आहे. ह्याला बोलतात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण चाललेलो आहोत दुर्गवाडी वॉटरफॉलला भेट द्यायला, जे नाशिकमध्येच आहे. हरिहरच्या अगदी खूप जवळ आहे, 5-6 किलोमीटरपासून आहे. हरिहरपासून 5-6 किलोमीटर आहे. कुठलं गाव? गाव कुठलं? काचुर्डी. काचुर्डे गाव. काचुर्डे गावमध्येच आहे हा वॉटरफॉल. सो तुम्ही पण या, नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जावा. चला. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, आता आपण पोहोचलेलो दुर्गावाडी वॉटरफॉलला आणि ही तिची पार्किंग आहे. हे बघ, आपण गाडी पार्क केली आहे आपली. फोर व्हीलरचे 50 रुपये आणि टू व्हीलरचे 30 रुपये आणि आपलेच पर पर्सन 30-30 रुपये चार्जेस आहेत. मित्रांनो बघू शकतात, हा एंट्रन्स आहे दुर्गावाडीचा आणि बुकिंग ऑफिस आहे, पण सध्या आता बंद आहे. आम्ही दुपारी आलोच, टायमिंग 3 वाजलेत, आता बंद आहे. आणि इथून आपल्याला आता जायचं आहे पुढं. सो मित्रांनो, आता आपण निघालो आहोत दुर्गवाडी वॉटरफॉलला. दुर्गवाडी वॉटरफॉल अगदी हरिहरपासून जवळ आहे, 5-6 किलोमीटर अंतरावर आहे हरिहरपासून आणि त्र्यंबकेश्वरपासून पण 5-6 किलोमीटरच. या वॉटरफॉलला जाण्यासाठी आपल्याला ट्रॅकिंग करायला लागते, पण पहिला ट्रॅकिंग आपल्याला चढ नाही, उतार आहे, थोडा फ्लॅट लागतो, नंतर खाली उतरायचं आहे लास्टपर्यंत. मग तिथून येताना वर ट्रॅकिंग करायला लागते, चढायला लागतं. सो येताना सोबत ट्रॅक पॅन्ट आणि आपले नॉर्मल शर्ट घालून या, कारण की भिजलात आणि भिजल्यानंतर ट्रॅकिंग करताना खूप हार्ड जातं आणि ट्रॅकिंग पण खूप जरा अवघड आहे म्हणून. आणि शूज चांगले ग्रीपवाले घालून या, कारण की स्लिपिंगचे खूप चान्सेस आहेत. आणि पाण्याच्या आपण अगदी जास्त जवळ जाऊ नका, कारण की पाण्याचा फ्लो पण वाढू शकतो, पाऊस पडतो डोंगरावर तसा. हा बघा, सो व्हिडिओ एंडपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जावा. चला मित्रांनो, बघू शकतात आपण आता जंगल ट्रॅक करून आलोत. हा माझ्या भाग बघू शकतात, जंगल ट्रॅक होता, म्हणजे जास्त जंगल, फक्त असे आजूबाजूला सगळे जंगल होतं भरून. आणि आता इथं असा नॉर्मल आहे. सो इथून अजून पुढे जायचं आपल्याला, खूप खूप उतरायचं खाली, त्याच्यानंतर खाली वॉटरफॉल आहे. कमीत कमी 1.5 तास लागतो आपल्याला खाली उतरायला. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपण आलेलो आहोत एक असा म्हणजे दुसरा टप्पा असं बोलू शकतो आपण, दुसऱ्या टप्प्याला आपण आलेलो आहोत. आणि इथंच तुम्ही बघू शकतात हा व्ह्यू, हा फक्त वरचा व्ह्यू आहे, आपल्याला खाली जायचं आहे. किती खोली तुम्ही बघू शकतात आणि आपल्याला यातून खाली जायचं आहे. सो 1 तासाचा ट्रॅक असतो हा. जर का तुम्ही टाइमपास करत केला तर 2 तास तुम्हाला खाली फक्त उतरायला लागतात आणि वर यायला 2 तास. मग तुमच्यावर तुम्ही हा किती मिनिटात कव्हर करतात. तसं काय अवघड नाही आहे, फक्त थोडं स्लिपरी आहे, तेवढा काय जरा मदत म्हणजे थोडा तुमच्या सेफ्टीनुसार हे करा, तो पॅच कंप्लीट करा आणि चांगले ग्रीपचे शूज घाला. आता आम्ही तर फ्लिपफ्लॉप घातले कारण की माझी दुसरी वेळ यायची, एवढा काय अवघड नाही आहे, पण सेफ्टी पाळत या. चला तर मित्रांनो, आता आपण दुसऱ्या टप्प्यापासून खाली आलोच ट्रॅकिंगला करता करता.
अरे 5ला जरी आपण तिकडे पोहोचलो असतो ना तर 7 वाजेपर्यंत निघायला झालं असतं.
तिथे एक छोटासा असा सुंदर वॉटरफॉल बघायला भेटतो. हा बघा, सध्याला पाऊस कमी झालाय, 2 दिवस झाला पाऊस नाही म्हणून एवढं पाणी नाही आहे. ट्रॅक सोपा आहे खूप, पण तुमच्यावर आहे तुम्ही किती किती दम लागतो काय लागतो. जर का तुम्ही ट्रॅकर असताल तर तुम्हाला हा ट्रॅक खूप सोपा वाटेल, पण तुम्ही नवीन असाल, ट्रॅकिंग करता नवीन असाल तर जरा अवघड जाईल, कारण की हार्ड हार्ड पॅच पण आहेत आणि तिथं स्लिपरी खूप आहे, कारण की पाणी सारखं तिथून जातं आणि तो स्लिपरी भाग आहे. आणि ह्याला पण 2 रूट आहेत जाण्यासाठी, इथं दुगारवाडीला तर एकच आहे, पण तिथून दोन रस्ते फुटतात खाली जाण्यासाठी. एक तर तुम्हाला डायरेक्ट वॉटरफॉलच्या थोडं मागं नेतो आणि एक तर मागच्या रोडचं पण मागं नेतो. तिथं पाण्याचा फ्लो खूप असतो, पण तिथून येता येत नाही, म्हणून तिथं जाऊ नका, तिथं जाणं टाळा. मित्रांनो, आता आपण त्या टप्प्याला आलो जिथं दोन रूट फुटतात. तर हा मी इथून आलो आता आणि हा एक रूट जातो इथं खाली, हा तुम्हाला धबधब्याच्या पुढे नेतो आणि इथून जर का गेलात तर डायरेक्ट तो धबधब्याच्या तुम्हाला मागच्या साईडला नेतो, म्हणजे तिथं तुम्हाला त्या धबधब्याच्या बरोबर जाता येत नाही, म्हणून तिथं न जाता तुम्ही या रोडला जावा. इथं थोडं डिफिकल्ट आहे, पण तुम्हाला व्ह्यू खूप चांगला भेटू शकतो. पण जाताना जरा सांभाळून यावे, चांगले ग्रीपवाले शूज घालून यावे.
मी मात्र फ्लिपफ्लॉप घातले.
हे बघा मित्रांनो, इथं एवढा दम लागायचा प्रश्न नाही आहे, कारण की आपल्याला स्टार्टिंगला ट्रेकिंग करायची गरज नाही. ट्रेकिंग म्हणजे आपल्याला डायरेक्ट खाली उतरायच लागतं. आपण कुठला पण गड चढताना आपल्याला सुरुवातीला चढ लागतो, ट्रेकिंग करायला लागते, पण इथं तसं नाही आहे, इथं आपल्याला आधी उतरायला लागतो. मित्रांनो, आपला अर्धा ट्रॅक कंप्लीट झालेला आहे आणि अर्धा ट्रॅक बाकी आहे. सो जास्त काय अवघड नाही, फक्त जंगल ट्रेकिंगसारखंच आहे, बाकी काहीच नाही आहे. चिखल आहे, थोडी माती आहे, दगड घसरतात, एवढंच आहे. फक्त खाली जो लास्टचा पाहिजे तो थोडा स्लिपरी आहे, तो मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओमध्ये. आणि त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ एंडपर्यंत बघायला लागेल आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि नवीन नवीन कमेंट्स करा. मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपण आलेलो आहोत वॉटरफॉलच्या खूप आणि खूप जवळ, खूप जवळ आलेलो आहोत आपण. हा पॅच कव्हर करायचा आहे. हा पॅच कव्हर झाला तर बघा खाली, ते बघा खाली पाणी. आता माझा पाय सटकला होता, पण आता खूप सवय झाली आहे या सगळ्या गोष्टीची, भीती वाटत नाही. पण तुम्ही सेफ्टी पाळून या, आनंद घ्या आणि सुखरूप घरी जावा.
मित्रांनो, फक्त तुम्हाला आता हा पॅच कवर करायचा आहे. इथं एवढं स्लिप नाही, कारण की 2 दिवस झालं पाऊस पडत नाही, ऊन पडतं, म्हणून इथं काही एवढं स्लिप नाही आहे. पण ज्या टायमाला मी आलतो त्या टायमाला तो खूप स्लिप होतो, खूप खूप. चला आता आपण जाऊ डायरेक्ट वॉटरफॉल. तो मित्रांनो बघा, आपण आलेलो आहोत वॉटरफॉल पाशी आणि आपल्याला आता इथून जायचं पुढं. तो जो मेन वॉटरफॉल आहे का मोठा, तिथं जाण्यासाठी आता आपल्याला इथून जायचं आहे. गेले 2 दिवस झालं पाऊस पडत नाहीये, म्हणून पाणी खूप कमी झालेलं आहे, प्रचंड पाणी कमी झालेलं आहे. आता इथंच मी मागच्या आठवडे येऊन गेलतो, मागच्या त्या 2 आठवडे खूप पाऊस झाला तेव्हा तिथं कमरा एवढं पाणी होतं. आता पाणी खूप कमी झालेलं आहे. सो इथून एवढी काय भीती नाही आहे, फक्त पाणी जाताना जरा जपून जावं, कारण की दगड आहेत, स्लिप व्हायचे खूप चान्सेस आहेत. सो मित्रांनो, आपण आलो दुर्ग वॉटरफॉलला, त्याचा डायरेक्ट वॉटरफॉलच्या खालीच हे बघा. आणि तिथं पोहण्यासाठी जागा पण आहे, तुम्हाला पोहायला येत असेल तर तिथं पोहू शकतात जाऊन. आणि हा जर पाऊस तसं जर पाणी आपल्यापाशी येतं ना, असं तर पाऊस पडतो, पाऊस पडत नाहीये इथं बघा, इथं पाऊस पडत नाहीये, पण हे जे पाणी खाली पडतंय का तेच आपल्याकडे ते हवेचं प्रेशर आहे. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन नवीन कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून जावा.